महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पिंपळनेर सामोडे रस्त्यावर धाडसी चोरीचा अपयशी प्रयत्न. सेवानिवृत्त शिक्षिका सुरेखा शिंदे यांच्या धैर्यामुळे चार दरोडेखोर गेले पळून. साक्री तालुक्यातील पिंपळनेर सामोडे रस्त्यावरील हॉटेल प्रभातच्या मागील राजमाता हाऊसवर पहाटेच्या सुमारास चार दरोडेखोरांनी धाडसी चोरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु घरात एकट्या असलेल्या सेवानिवृत्त शिक्षिका सुरेखा शिंदे यांनी धैर्य दाखवून आणि प्रखर विरोध करत दरोडेखोरांचे चोरीचे प्रयत्न अपयशी ठरवले. पहाटेच्या सुमारास आलेले दरोडेखोर तोंडाला रुमाल बांधून डोक्यावर टोपी घालून आले होते. दोन दरोडेखोरांनी बंगल्याच्या दर्शनी बाजूच्या खिडकीचे गॅस कंटेनरने गज कापले, तर मागच्या बाजूच्या खिडकीचे दोन दरोडेखोरांनी गज कापून आत प्रवेश मिळवला. त्यांनी वरच्या मजल्यावर जाऊन कपाटात सोन्याचे दागिने शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीही मिळाले नाही. दरोडेखोरांनी पुढे बेडरूमचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र सुरेखा शिंदे यांनी आरडाओरडा करत नागरिकांना बोलावले आणि लगेच पोलिसांना फोन केल्याने त्यांच्या या धाडसाने चोरट्यांचा चोरीचा प्रयत्न फसला असून शिंदे यांच्या धाडसाचे मात्र सर्वत्र कौतुक केले जात आहे.
मी मुलींना फोन लावला. मुली म्हणत होत्या, काय झालं मम्मी? म्हटलं, अगं चोर आलेले आहेत. पोरींनी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला. मग ते इकडे जोर जोरात लोटायला लागले, टॉमीने हे करायला लागले. मी 20 मिनिटापर्यंत पूर्णपणे दाबून ठेवलं, तेव्हा माझ्या तोंडामधून रक्त पडायला लागलं. इतक्या जोरजोरात ओरडत होती मी. पोरांनी केलेला आहे माझा व्हिडिओ, ज्यावेळेला मी फोन केला त्यावेळेला. पण 20 मिनिटापर्यंत मी पूर्ण लॉक असं धरून ठेवलेलं होतं. शिक्षिका आहे शिंदे मॅडम म्हणून मला सगळे ओळखतात. आज माझ्या घरी 3 वाजेपासून चोरांनी धुमाकूळ केलेला होता. मी 2:45 वाजेपासून मला थोडं वाटत होतं काहीतरी आहे, खरबड आवाज येत होता, पण मी काही उठली नाही. पण 3:30 वाजता जेव्हा माझ्या दाराचं हँडल फिरत होतं त्यावेळेला मी बघितलं कोणीतरी आहे मध्ये. मग मी जोर जोरात ओरडत होती. प्रज्योतला फोन लावला, पोलीस स्टेशनला फोन लावला, पवन घरटेला फोन लावला आणि पडदा जेव्हा उघडला त्यावेळेला ते दोन, एक भिंतीवर उभा होता आणि एक खाली उभा होता. ते कापत होते आणि कापत असताना मी त्यांना इतक्या घाणेरड्या शिव्या दिल्या, ते मला चुप करत होते, चुप असा आवाज करत होते. समोरच्या अनिताला मी आवाज दिला, तिचा तो पुतण्या होता, त्याला त्यांनी दगड मारला. मी 20 मिनिटापर्यंत दार पूर्णपणे दाबून ठेवलेलं होतं, म्हणून आज मी वाचलेली आहे.
पोलीस लोक आले नंतर. जेव्हा पोलिसांची गाडी आली त्यावेळेला ते उड्या मारून पळून गेले.
साधारण किती संख्या होती त्यांची?
ते चार लोक होते. इथे बाहेर दोन होते आणि मध्ये दोन होते. कारण ते दोन जे बोलत होते ना, जल्दी करो, जल्दी करो, पटकन कर, जल्दी करो, असं बोलत होते ते. आणि हा बाहेरचा जो होता, मी शिव्या घालत होती, तर तो म्हणत होता चुप. त्या कारण समोरच्या पोरीने पण ऐकलं, चुप म्हणत होते त्यावेळेला.
भाषा कोणती होती त्यांची?
भाषा त्यांची काही कळाली नाही, ते फक्त चुप चुप करत होते आणि जल्दी कर म्हणत होते.
हिंदीमध्ये बोलत.
हो, हिंदी बोलत होते ते.